सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये.
हाय.
आम्ही चाललोय कुठे आज्ञा?
एकविरा.
आणि सकाळी सकाळी निघालो तर सकाळी. आणि आमच्या मागून बघा कोण आलेलं आहे, शार्वी ये. आमच्या आज्ञाचं किती प्रेम आहे बघा शार्वीवर. आणि त्या आज्ञा घालते शाल्वीला भूत है ना शार्वी? आता थोडंसं आज्ञाची आपण बडबड ऐकूया.
खालचा टीव्हीचा सटकला.
हा.
तो कॅमेराच लागला.
अरे देवा. मी आमची इथे तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवते बघा. सामान हळूहळू जमा होत आहे. तर आम्ही आज एकविरेला चाललो आहे कारण आमच्या शार्वीचं करायचं आहे जायवळ, म्हणजे केस काढायचे आहेत. आणि आज्ञाची तयारी बघा आमच्या, किती काम करते, किती काम करते. बापरे बापरे, जड आहे ना? बाबांनी आणलं असतं, तू कशाला आणलं?
बाबा बोलले जा.
मी पण आधी सामान घेऊन आले हो, फक्त व्हिडिओ कोणी बनवली नाही माझी. तुम्हाला वाटेल बिचाऱ्या छोट्या पोरीला एवढं काम करायला लावतात. हात दुखले? चल बघूया आपण.
पण ती होती ती मी पण नाही ओळखत.
ये शार्वी, ये, चल ये लवकर ये.
आराध्याची बहीण होती.
अशा प्रकारे उत्सव मूर्ती आलेली आमची. हे बघा गाईज, आम्ही चाललोय आता आणि आता आमचे केश आहेत. थोड्या वेळाने आमच्या डोक्यावरनं केश गायब होणार आहेत आणि आम्ही टकलू होणार आहोत. आम्ही कधीच रेडी झालोय. बघ, शार्वीची मम्मा आलेली आहे. है ना शार्वी? हा जाऊया. आबू बाबू बाबू.
श्रेया आली तर कशी हिला जरा बडबडीला.
हो, सात सात.
परीक्षा झाली की दप्तर कुठं जायचं पत्ता नाही, गायब.
इथे पप्पा शाळेतल्या जुन्या आठवणी सांगत होते. आणि हे बघा, इतक्या सकाळी निघालो, अजून मार्केटमध्ये दुकानं पण नाही उघडली.
आम्ही लोणावळ्याला पोहोचलोय. आज्ञा काय करतेस?
आणि आम्ही इथे ब्रेक घेतलाय कारण आज्ञाच्या मामाकडचे ते सगळे पनवेलवरून येणार होते, त्यांच्यामुळे आम्हाला मिड पॉईंट लोणावळा होता म्हणून थांबलो होतो.
हे बघा, ही एवढी सगळी फॅमिली आले आणि पूर्ण फॅमिली फेवरेट काय माहितीये काय? मेंदू वडा. प्रत्येक
मेंदू वडाच ऑर्डर केला होता मी, पप्पा आणि आज्ञा सोडत.
ऑर्डर केलंस मेंदू वडा? नाही, आमचा मसाला डोसा. हा त्यांचा मेंदू वडा आलेला आहे. डोसा, मसाला डोसा.
हा मसाला डोसा खूप जास्त टेस्टी होता, खरंच मस्त होता म्हणून सांगते. आम्ही ज्या लोणावळ्याच्या हॉटेलमध्ये गेलो होतो त्याचं नाव होतं जगद्गुरू हॉटेल.
आणि इथला आमचा नाश्ता झाल्यानंतर इथे बाहेर बघा फोटो सेशन चालू आहे. यांचं फोटो सेशन ऑलरेडी झालेलं आहे बघा.
आणि इथे शार्वी भांडते सगळ्यांशी, तुम्ही सगळ्यांनी नाश्ता केलात आणि मला फायनल तिला पण नाश्ता.
शार्वी.
नाश्ता चालू आहे शार्वीचा. हाय सगळ्यांना, हाय. थोड्या वेळाने आमचं टपलू बघायला या. हाय हाय, अरे वा अरे वा. शार्वीने हाय केलं सगळ्यांना, तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण पोचलेलो आहोत एकविऱ्याच्या पायथ्याजवळ. हा बघा डोंगर.
कल्याणपासून.
फायनली चाललेलो आहोत रूमवर. तर थोडा चेहरा नीट करूया जाऊन, जाम ऊन लागलं. फ्रेश झालोय आणि आता फायनली वरती चाललोय एकविरेला. पाठी शार्वी तयार होते, तुम्हाला दाखवते थांबा. शार्वी किती छान तयार झाली दिसते कशी.
आज बाबू.
चला, टोपी घेतली आपली.
शार्वीला पण
छान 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 छान.
Bye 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 bye.
Bye bye सगळ्यांना. बबडी दादा तयार झालेला आहे उन्हात जायला. आणि टोपी घालत, टोपी घाल तिला आणि मग आपण टोपी काढू परत. ओके, आज रविवार असल्यामुळे इकडे खूप गर्दी आहे. सो फायनली आम्ही ठरवलं चालत आहे.
मला बघायला.
काय बोलतोस पप्पा?
मला बघायला येत. गाडी पुढे असतच नाही काय.
आणि आता ऊन लागलंय.
म्हणून आम्ही इथे थोडा ब्रेक घेतला. खूप जणांनी तर जायवळ करण्यासाठी लहान मुलांना असं टोपलीत सजवून आणलं. ओटीचं सामान आम्ही घरूनच आणलं होतं, पण वेणी मी विसरले होते, मग मी इथून घेतली.
मधून तर हे आहे पायरी जवळचं मंदिर.
सध्या या मंदिराचं काम चालू आहे, नवीन बांधतायत आणि म्हणून देवीची मूर्त बाहेर आहे, जिथे आपण दर्शन घेऊ. तर एकविरेला जाताना आधी या देवीचं दर्शन घेतलं जातं, म्हणजे पायरीजवळच्या मंदिरात.
आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे. मंदिराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे बाहेरच दर्शन आपण घेतलेलं आहे. आणि चला बघूया बाकी सगळे कुठे आहेत.
आणि इथे बघा, या टोपलीला किती मस्त सजवलंय. त्या इथे ना रेंटवर मिळतात छोट्या बाळांना नेण्यासाठी.
अर्ध्यावर पोचलेलो आता मी आणि दमलो म्हणून थोडेसे थांबलोय. तुम्हाला व्ह्यू दाखवते.
विवो विवो.
मी नाही, हा पप्पा जाम दमलाय ना.
म्हणजे दमायला होत होतं, पण उन्हामुळे थोडा जास्त त्रास होत होता. तर आज रविवार असल्यामुळे हे बघा इथे किती गर्दी आहे. अजून पुढे मी तुम्हाला दाखवते. आणि आपण पोहोचलेलो आहोत देवळाजवळ.
पोचलोय फायनली. खूप जास्त गर्दी आहे, रविवार आहे त्याच्यामुळे.
जायवळ करण्यासाठी छोट्या बाळाला बघा कसं आणलंय सजवून. आणि खरं सांगते, जसं तो मंदिराचा कळस दिसला ना, इतकं ऊन लागलं होतं, थकलं होतं, सगळा थकवा निघून गेला होता. तर तुम्हाला दाखवते किती लांब लाईन लागली आहे. म्हणजे लाईनमध्ये जे उभे आहेत ना, त्यांना जवळजवळ 1.5 ते 2-2 तास थांबावं लागत होतं लाईनमध्ये दर्शनासाठी.
शार्वी, शाल्वी, का बा शार्वी?
ओ बाय बाय. हां हां, बाय बाय. ए श्लोक दादा, तुझं नाव श्लोक आहे ना?
आणि मंदिराच्या अगदी बाजूलाच हे आहे कार्ले लेणी. इथे जाण्यासाठी आपल्याला पहिलं तर तिकीट काढावं लागतं. तर ह्या लेणीचा इतिहास, इथली शिल्पकला याबद्दल आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलूया, नाहीतर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि आजच्या व्हिडिओचा विषयच आपला शार्वीचं जायवळ आणि एकविरा देवीचं दर्शन घेण्यासाठी आपण आलोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तेच कंटिन्यू करूया आपण.
इथपासून लाईन लागली आहे ही बघा देवळात जायला. मंदिरातलं दर्शन झालंय, शार्वीचं जायवळ पण झालंय. दाखवते तुम्हाला कशी टकलू झाली आहे ती. आणि चला आता जाऊया. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
हा तुम्हाला जो म्युझिकचा आवाज येतो ना बँडचा, तर खूप लोक असे वाजत गाजत नवस फेडायला येतात एकविरा आईचं. आणि इथल्या मिठायांची नावं बघा काय, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य.
पावलं नाही.
कुठे भेटतील मला ती? खाली भेटतील दुकानात कुठे?
भेटतील ना खाली.
तर मला देवीचा फोटो घ्यायचा होता आणि हा मला खूप आवडला, तर म्हणून मी हा फोटो घेतला देवीचा. आणि घ्यायची होती त्याच्यासोबतच पावलं, पण कुठल्याच दुकानात पावलं मिळतच नव्हती.
कोण नाही ना, पावलं दिसत तर नाही इथं. पण पावलं आहेत नाही.
बऱ्याच दुकानांना मी असं विचारत जात होते, तर खाली जाताना एका दुकानामध्ये मला पावलं भेटली असं वाटलं, पण त्यांनी मला पादुका दिली. DIYसाठी मी हे मागचं घेतलं होतं. हे नाव बनवून देत होते, ते मस्त वाटत होतं.
दामन की दामन.
हे पाच पायरी मंदिर आहे देवीचं, त्यांना दाखवायचं राहिलं होतं. आणि आज खरंच ऊन खूप जास्त होतं, सारखी तहान लागत होती. हे लोक इथे कोल्ड्रिंक पितात.
बरे.
अशा प्रकारे जायवळ करून चाललेलो आहोत. कोण कुठे आहे, कोण कुठे आहे, काही कोणाचा पत्ता नाही. काका, आपण म्हणा हिचा जायवळ करून आलेलो आहोत, पण कोण कुठे आहे काय पत्ता नाही.
पत्ता नाही, जेवतो तिकडे. Bye bye. आणि सगळ्यांनी सांगितलं आहे कोण मागं राहील त्यांनी गप्प रूमवर यायचा.
तर जे हरवले त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
ते हरवले ते डायरेक्ट रूमवर पोहोचले, आपणच पोहोचायचे राहिलो.
सगळ्यात शेवटी बहुतेक आपणच राहिलोय. आणि आज्ञा केव
बाळाला माझ्या केव बघायची होती, मी केव बघायला नेले, त्याच्यामुळे आम्ही मागे राहिलो. आमचं मागं राहण्याचं कारण ते आहे.
म्हणजे ती लेणी बघायला गेलेली.
लेणी पाहिजे.
हा, तर लेणी कशी वाटली आज्ञा तुला?
सुंदर होता.
खूपच सुंदर होता ना? ऊन लागत होतं. हा बाई, खूपच ऊन होतं बाहेर. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या रूमवर.
फायनली ट्रान्समिशन झालेलं आहे. शार्वी, शार्वी, बाबा गेलेत तुझे. शार्वी.
आणि आमच्या रूमच्या गॅलरीमधून हे बघा, डोंगर दिसतो हा एकविराईचा.
इथे पॅकअप झालेला आहे सगळ्यांचा, आता घरी चला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि इथून आम्ही जाणार आहोत भाजी लेणी बघायला. बाय.
Bye bye bye.
Tata कर, एकटी कर. टाटा टाटा.
इथली एक प्रथा आहे आमची, लोणावळ्यात किंवा पुण्यात गेलो तर इथे थांबून आम्ही चिकी मात्र नक्की घेतो. त्याशिवाय आम्ही लोणावळा क्रॉस नाही करू शकत. असा होता आजचा दिवस. भेटूया नवीन व्हिडिओ.